तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार, जे दुसऱ्यांदा या विभागातून निवडून गेले, ते डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा तालुक्याच्या वतीनं, तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं सन्मान करण्यासाठी, सत्कार करण्यासाठी, त्यांना शुभचिंतन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, आदरणीय आमदार दांगट साहेब, आदरणीय सत्यशील दादा, अशोक मामा लेंडे साहेब, आदरणीय चौगुले बाबा, खरं तर व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत, उपस्थित सर्व महिला भगिनी, समोर उपस्थित सर्व महाविकास आघाडीतील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आप सर्व घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, प्रथमतः आपल्या साऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना पक्ष संघटनेच्या वतीनं आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो. ते यासाठी की खासदार म्हणून तर ते निवडून गेलेले आहेत, परंतु आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या संसदेतील मुख्य प्रतोदपदी त्यांची निवड झालेली आहे आणि उपनेतेमधून देखील त्यांची निवड झाली, त्याबद्दल आपल्या साऱ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन आहे. मगाशी बाबा शेटने ओझरता उल्लेख केला की प्रतोद आणि त्याच्या व्हीपचं किती महत्व असतं, हे शिवसेना पक्ष फुटीच्या वेळेला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीच्या वेळेला आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंय. कायदेशीर या पदाला किती महत्व आहे, संवैधानिक किती महत्व आहे, हे कदाचित आपल्या सगळ्या सामान्यांना कळणार नाही, परंतु ज्यांनी चांगला अभ्यास केला किंबहुना संसदेत आणि विधानमंडळात जे जे प्रश्न निर्माण झाले त्यावेळेला ते किती महत्वाचं पद आहे ते आपल्या सगळ्यांच्या निश्चितपणाने लक्षात येईल. डॉक्टर साहेबांचं जे काम आहे आपण सगळ्यांनी पाहिलंय, संसदेमधलं त्यांचं भाषण आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. खासदार साहेब, हा विजय व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांचा केवळ नाही, तर समोर ही जी जनता बसली, सामान्य जनता, खऱ्या अर्थाने यांनी काम केलं म्हणून 51,000 पेक्षा अधिकचं लीड खरं तर आपल्याला मिळालं. भाजप आणि त्यांच्या सगळ्या मित्रपक्षांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यातलं राजकारण खराब करून टाकलं, सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण देण्याचं काम केलं, शेतकऱ्याच्या घरादारावरती नांगर फिरवण्याचं काम करण्यात आलं, शेतकऱ्यांच्या ताटात माती घालवण्याचं काम करण्यात आलं. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या वरती जो प्रसंग आला, त्यांना जे दुःख देण्याचं काम केलं, त्याच्या विरुद्ध महाराष्ट्रातली ही जनता चिडून उठली आणि त्याचं प्रत्यंतर मतपेटीतून आपल्या सगळ्यांना दिसलं. आणि तोच प्रत्यय या तालुक्यातल्या जनतेने देखील आपल्या माध्यमातून तो आपला सगळा रोष व्यक्त केला. आपला पुन्हा पुन्हा अभिनंदन यासाठी आहे की आपण या पद्धतीने आमच्या या मायबाप जनतेचे प्रश्न संसदेमध्ये मांडता, निर्भीडपणाने मांडता. समोर जे दोन मंडळी बघत असतात, आपलं भाषण असं टक लावून ऐकत असतात. म्हणजे कधी कधी मला विचार पडतो की ते तुम्हाला बाजूला घेऊन, लॉबीत घेऊन दम देतात की काय. ज्या निर्भीडपणानं तुम्ही आज शिवनेरीचा छावा, बुलंद आवाज तुम्ही संसदेमध्ये उठवता, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या जनतेने तुमच्यासाठी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस केला. खरं तर अनेक प्रश्न आपल्या पुढं आवासून आहेत. मी मतदारसंघाचं सांगणार नाही, पण जुन्नर तालुक्यातला बिबट्याचा प्रश्न आहे. खरं तर बिबट्याचा प्रश्न अनेक मंडळी सांगतात, आम्ही हे करतोय, ते करतोय, बिबट सफारी आहे. पण आपल्याला माहिती आहे, मला माहिती आहे, जो बिबट सफारी आपल्याकडे येतोय चौगुले बाबा, त्याच्यामध्ये माझी माहिती अशी की फक्त 20-22च बिबटे बसणार आहे. उरलेल्या 700-800 बिबट्यांचं काय करायचं, तर तो प्रश्न तुमच्याकडे आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, इथला बिबट्या धरून गुजरातला सोडणार म्हणजे कधी सोडणार? अजून आमचे चार सहा बळी घ्यायचे, अजून आमचे चार सहा लहान बाळं पाळायचे, अजून आमच्या माता भगिनींचा जीव घ्यायचा, हे कधी होणार आहे? हा प्रश्न खरं तर हा विधानमंडळाचा नाही, हा केंद्रातला प्रश्न आहे, याची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणून आपली जबाबदारी अधिक वाढते. आमच्या दुधाला भाव नाही, आमच्या शेतमालाला भाव नाही, आमच्या सगळ्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे होतं, या पूर्व काळामध्ये आपण पाहिलं असेल की तालुक्यातले अनेक प्रश्न प्रलंबित असताना ज्या पद्धतीनं आम्हाला फसवण्याचं काम केलंय, खरं तर पाण्याचे प्रश्न अत्यंत भीषण आहेत. मग आमचा राजुरीपासून पठारचा भाग असेल, इकडे सावरगावचा पंचक्रोशीचा भाग असेल, किंवा आता नव्यानं आमच्या पुढं आवाजून प्रश्न उपस्थित आहे. आमचे शेळके सर आणि सगळे मंडळी आदरणीय पवार साहेबांकडे गेले होते. जो इंडस्ट्रीयल नवीन हायवे होतोय आमच्या पूर्व भागातून, खरं तर गावाच्या गावात त्याच्यामध्ये जाणार आहे. म्हणजे गावात तुम्हाला विकास करायचा की गाव भकास करायचे, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. आणि ते सगळे प्रश्न खरं तर आपल्या माध्यमातून सोडवले जावे, ही आमची सगळ्यांची आपल्याला विनंती राहणार आहे. शेतीप्रधान तालुका आहे, म्हणण्यासारखं काम या तालुक्यामध्ये घडलं नाही. शेतीवरती प्रोसेसिंग करणारे युनिट उभे राहिलेले नाहीये. शेतमालाचे भाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता थोडंसं बरं झालंय, पण जिथं आमचे 2000 क्रेट निघायचे, आमचा ईश्वर तिथं आलाय, त्याच्याकडे एकराला 2000 क्रेट या पट्ट्याने काढले. पण साहेब, आता एकरी 1000 क्रेट सुद्धा माल निघत नाही. त्यांनी देशात नाही जगात नाव केलं, असे अनेक शेतकरी या तालुक्यात आहेत. पण टोमॅटोवरती प्रोसेसिंग करण्याचे युनिट नाही. आमच्या बाजार समितीची आता तशी मानसिकता, आमचे काही संचालक मंडळी आहेत, आमची मानसिकता आहे की हाही शोधाचा विषय, आम्ही आवाज उठवतोय प्रत्येक मीटिंगमध्ये, पण आम्हाला भलत्याच गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, केंद्राच्या माध्यमातून असे काही फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून काही युनिट उभे आमच्या शेतमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग उभे राहावे. खरं तर आमच्याकडे GMRT मुळे आता आम्हाला माहित आहे, 30 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्याला इंडस्ट्री होत नाही. आपल्या तालुक्यात इंडस्ट्री नाही, पण इंडस्ट्रीयल कॉरिडॉर काढायचं काम चाललंय. म्हणजे आमच्या जमिनी घ्यायच्या आणि आम्हाला सगळं बेघर करायचं. आमच्या जमीन, मला सरांनी त्या दिवशी सांगितलं की काय काय आमचे शेतकरी 100% भूमिहीन होणार आहे. इतका मोठा तो रस्ता आणि त्याचं प्लॅनिंग चाललंय. आमची पेरण्याची मंडळी आहेत, काय परिस्थिती ओढावणार आहे? मग तो कशासाठी आमच्या तालुक्याचा विकास त्याच्यातून काय साधणार आहे याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची, आता इच्छुकांच्या आमच्यासारख्या सगळ्यांची भावगर्दी वाढायला लागली आणि ते वाईट आहे असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे सत्यशील दादा, का खात्री वाढली ना आता आमदार व्हायचे चान्सेस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतंय मला आमदार व्हायचंय. पण सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला विनंती करणार आहे मित्रांनो, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे जे काही घटक पक्षाचे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांना मला विनंती करायची. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे, पण आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला सांगतो, 25 जून पासून 25 जुलै पर्यंत मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण, चुकलेली नावं, 18 वर्ष वय यांचे 1 जुलै 2024 ला 18 वर्ष वय पूर्ण झाले त्या आपल्या मुलांची मुलींची नावं मतदार यादीमध्ये टाकणं, काही नाव बेट्याचं नाव सावरगावच्या यादीत होतं, सावरगावचं नाव अजून कोणत्या तरी यादीत होतं, या ज्या चुका मतदार यादीमध्ये झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्याचं काम, मतदार यादी अद्ययावत करण्याचं काम 25 जुलै पर्यंत सुरू आहे. आपल्या अपेक्षित असलेला आमदार काय नुसता असाच होत नाही, त्याच्यासाठी मतदार यादीमध्ये नावं वाढवा, नावं त्याच्यामध्ये समावेश करा. नवीन आपल्या बाहेरच्या तालुक्यातून आपल्या तालुक्यामध्ये एखादी लग्न करून आमची तयारी असेल, तिचं नाव आपल्या यादीत कसं येईल ते बघा. 18 वर्षाचा आपल्या घरातला मुलगा, शेजारचा मुलगा यांची नावं त्या मतदार यादीमध्ये वाढली पाहिजे. 3,12,000 मतदान यावेळेला होतं, लोकसभेला 3,12,300 काहीतरी मतदान होतं. आता हे मतदान कमीत कमी 2-3 हजारांनी वाढू शकतं, पण ते कधी आपण नुसतं माऊली खंडागळे जिंदाबाद, सत्यशील दादा जिंदाबाद असं म्हणून चालणार नाही. ती मतदार यादी आपल्या गावामध्ये बूथ लेवल ऑफिसर कोणी ते कर्मचारी नेमलेला आहे त्याच्याकडे जा, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 8 हे फॉर्म भरायचे असतात, ते भरा. ऑनलाईन देखील आपल्याला मतदान नोंदणी करता येते, ते देखील करा, तरच आपला महाविकास आघाडीचा आमदार होणार आहे. इच्छुक आम्ही सगळेजण आहोत, पण मी एक खात्रीने सांगतो, मगाशी म्हटल्याप्रमाणे खासदार साहेब तुमची आता जबाबदारी आहे, तुमच्याकडे आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे, तिन्ही पक्षांचं पालकत्व आहे. आज तुम्ही देशाच्या लोकसभेमध्ये आपला आवाज उठवताय, संसदेमध्ये आपला आवाज उठवताय, पण पालकत्व म्हणून आज आमच्याकडे या साई तालुक्यामध्ये विशेषत्वाने मी सांगेल की जुन्नर तालुक्यामध्ये आपण खासदार आहात, ते पालकत्व तुमच्याकडे शिवसेनेचं पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं पण आहे आणि काँग्रेसचं पण आहे. त्याच्यामुळं आपली जबाबदारी आहे की या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळवून देत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यातला आमदार हा लोक आपल्या महाविकास आघाडीचाच व्हायला पाहिजे. आता मला कार्यकर्त्यांना एक विनंती करायची, समोरची मंडळी काहीतरी मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतायत, जाणीवपूर्वक समोरच्या माणसाकडून व्हॉट्सअप फेसबुकवरती पोस्ट टाकल्या जातात, त्याला किती बळी पडायचे हे आपण ठरवा. आणि खासदार साहेब पुन्हा तुम्हाला सांगतो, हे सगळं करताना आयात उमेदवार अजिबात चालणार नाही याची तुम्ही दखल घ्या. आदरणीय पवार साहेबांना, उद्धव साहेबांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना सांगायची जबाबदारी देखील तुमचीच आहे, कारण तिथपर्यंत आमचं म्हणणं ऐकलं जाईल असं आम्हाला वाटत नाही किंवा तितकी आमची पोच नाही, त्याच्यामुळे ही सारी जबाबदारी तुमची आहे. मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं आपल्याला ही विनंती करतोय आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना सांगतो, ज्या फेक पोस्ट येतात जाणीवपूर्वक बाबा अमक्याला उमेदवारी दिली, इकडची दिली, अजूनही तुम्हाला सांगतो, खासदार साहेबांना परवा मी बोललो, ते म्हणाले अजून वरच्या पातळीवरती जाण्याचं वाटपाचा विषय नाही, त्याच्यामुळे आपण खाली कृपा करून भांडू नका. सगळेजण उमेदवार आहेत, सगळ्यांनी लोकांपर्यंत जा. लोकशाही आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काम आपण करतोय, खासदार साहेबांनी जे काम केलंय, शेतमालाला बाजारभाव मिळवून देण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न चालू आहेत, संसदेत त्यांची भाषणं असतील, आदरणीय पवार साहेबांनी केलेलं काम असेल, उद्धवजींनी कोरोनाच्या काळात केलेलं काम असेल, काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं काम असेल, राहुलजींनी सगळ्या देशाला जोडायचं केलेलं काम त्यासाठी काढलेली पदयात्रा असेल, या सगळ्या गोष्टी आपण सामान्य मतदारापर्यंत पोहोचवा. आता काय झालं माहितीये का, आता मताची आली कडकी, त्याच्यामुळे बहीण झाली लाडकी, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मला पहिल्यांदा त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, खासदार साहेब आपल्याला, ताई साहेब तुम्ही सगळ्यांनी भगिनींना माझ्या हात जोडून विनंती आहे, जरा आठवा, 2014ला आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख येणार आहे आणि माझ्या भगिनींनो आता फक्त 1500 वर तुमची बोलवण चाललेली आहे आणि ते पण मिळतील तेव्हा खरे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना भुलून जाऊ नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आमचे 2000 येतात शेतकऱ्यांना, ते कसे येतात? आपल्या खिशातून आता 400 रुपये गुणीला वाढवले. आता निवडणुकीच्या काळामध्ये 1840ची बॅग किंवा सगळ्या आमच्या खतांच्या किमती 400 वाढवल्या आणि आपल्याला देणार किती आहे? 2000. हात जोडून बाबांना विनंती आहे, सामान्य माणसाला याच्यात काय लॉजिक कळत नाही. तुमच्या खिशातले पैसे काढतात म्हणजे ते देवाचंच घ्यायचं, देवाला परत द्यायचं, अशी परिस्थिती सध्या चालू आहे. हे काम आपल्याला आपला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत करायचं आहे. त्याच्यामुळे आपली जबाबदारी अधिक आहे. उमेदवारी कोणाला मिळणार आहे हे ज्येष्ठ नेते मंडळी ठरवणार आहे, पण त्याच्यापूर्वी आपण जनतेपर्यंत हा निरोप पोहोचवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मगाशी मी सांगितलं, मतदार नोंदणी अभियानामध्ये आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती मतदार नोंदणी करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, कदाचित कृषी उत्पन्न बाजार समितीने केलं नसेल पण आम्ही सारंग शेटे, मी, भास्कर शेटे, आम्ही सगळी मंडळी तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही काळजी करू नका, कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आपल्या सोबतीला आहे. दादा कारखान्याचे सगळे संचालक आहेत, पण आता थोडंसं आपलं कमी माप आहे तिथं, पण आम्ही ताकदीने ते सुद्धा तिकडं लढवतोय. त्याच्यामुळे काळजी करू नका. शेतकऱ्यांचे प्रश्न धसात लावण्याचं काम फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय आमचे उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसचे नेतेच करू शकतात. हे लोकांपर्यंत आपण पोहोचवा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा साहेब, आपण केवळ खासदार झाला नाही तर संसदेमध्ये आपण प्रतोद झाला, उपनेतेपदी आपली निवड झाली, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
धन्यवाद माऊली.